नंदुरबारमध्ये दोन गटात तणाव, दगडफेक आणि मोठा राडा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक तोंडावर असताना आता एक मोठी बातमी समोर आली आहे. नंदुरबार शहरात दोन गटात तणाव निर्माण झाला आणि त्यामुळे जोरदार वाद झाला. हा वाद एवढ्या टोकाला पोहोचला की दोन्ही बाजूने जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ करण्यात आली आणि संबंधित घटनेमुळे परिसरातील नागरिक प्रचंड भयभीत झाले. नेमका काय प्रकार सुरू आहे ते समजणं नागरिकांना कठीण होऊन बसलं आणि यावेळी दगडफेकीमुळे काही नागरिक जखमी देखील झाले. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कुणीतरी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा तातडीनं घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांकडून दोन्ही बाजूच्या गटांना समजवण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही बाजूचे गट ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे पोलिसांना गर्दी पांगवण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. संबंधित घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आणि या व्हिडिओत कशा प्रकारे दगडफेक केली जात आहे ते स्पष्ट दिसतंय. नंदुरबारमध्ये दोन गटात तणाव निर्माण झाला आणि या तणावानंतर दगडफेक झाल्याची माहिती समोर येते. या दगडफेकीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. नंदुरबारमधील माळीवाडी परिसरात हा दगडफेकीचा प्रकार घडलाय. दगडफेक झाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. माळीवाडी परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. अशीच परिस्थितीत पुन्हा उद्भवू नये यासाठी पोलिसांकडून सर्वतोपरी काळजी घेतली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Nandurbar.